लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
श्रीदत्त कनिष्ठ महाविद्यालयाचा एकोणीस वर्षाखालील मुलींचा संघ तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत प्रथम. नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्रीदत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या एकोणीस वर्षाखालील मुलींच्या संघाने सैनिक टाकळी तालुका शिरोळ या ठिकाणी झालेल्या तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकाविला. विजेत्या संघाचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी अभिनंदन केले व पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना रावसाहेब पाटील म्हणाले, श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या खेळाडूंनी एकोणीस वर्षाखालील मुलींनी तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला. ही खूप आनंददायी व कौतुकास्पद गोष्ट आहे. महाविद्यालयात दर्जेदार शिक्षणाबरोबरच खेळाचीही प्रगती जलद गतीने होत आहे. यापुढे अत्यंत उत्कृष्ट खेळाडू या महाविद्यालयामार्फत तयार होण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. प्रशस्त क्रीडांगण व मुबलक सुविधा असणाऱ्या आमच्या महाविद्यालयात सामान्य कुटुंबातील विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यांच्या अंगी असलेल्या खेळाडू वृत्तीला चालना देण्यासाठी उत्तम प्रशिक्षकाद्वारे प्रशिक्षण देण्याचा आमचा मानस आहे. महाविद्यालयात भावी काळात उत्कृष्ट खेळाडू तयार होतील अशी आशा आहे. खेळाडूंना सरावासाठी अत्यंत चांगल्या रीतीचे क्रीडांगण यापुढे तयार करून खेळाडू तयार करण्यात आम्ही नक्की यशस्वी होऊ यात काही शंका नाही. या विजयी संघाला संस्थेचे संचालक गौतम पाटील, कार्याध्यक्ष गणपत पाटील, उपसंचालक बी आर थोरात, उपसंचालक डी एस माने, शाखेचे कार्याध्यक्ष माने गावडे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, सदस्य दामोदर सुतार, सदस्य विनया घोरपडे, महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील, क्रीडा शिक्षक एस एस गडदे, महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मार्गदर्शन लाभले.